नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत की आपण काळा धागा जेव्हा बांधतो गळ्यात किंवा पायामध्ये, त्यामुळे आपल्या काही गोष्टी ज्या आहे, आपल्या काही इच्छा आहे या पूर्ण होतात. त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे लोक व्हिडिओ बघूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करत नाही त्यांनासुद्धा सांगते की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरातील काही अडचणी व संसारातील ताणतणाव यासारख्या अनेक अडचणी आपल्या जीवनामध्ये येतच असतात. जर तुम्हाला देखील अशा प्रकारच्या काही समस्या असतील तर त्यासाठी आपण एक छोटा आणि अत्यंत प्रभावशाली असणारा हा उपाय पाहणार आहोत, ज्या उपायाने आपल्या असणाऱ्या यावरील सर्व समस्यांचे अवश्य निराकरण देखील होणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक काळा धागा लागणार आहे, ज्याला आपण करदोडा असे देखील म्हणतो. आपण करदोडा घेऊन वापर नजर लागू नये म्हणून करत असतो. लहान मुलांच्या हातापायामध्ये बरेच जण करदोडा बांधतात, तसेच मोठ्या व्यक्तींनाही याचा वापर करतात, कारण या दोऱ्याचा प्रभाव देखील खूप छान आहे. काळ्या धाग्याचा वापर आपण आपल्याला या उपायात करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 1.25 मीटर हा काळा दोरा वापरायचा आहे, कडदोडा वापरायचा आहे. हा उपाय मंगळवारी करायचा आहे. यासाठी मंगळवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून तुम्हाला हनुमानजीच्या मंदिरात जायचे आहे आणि मनोभावे त्यांना नमस्कार करून सुरुवातीला एक वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायची आहे आणि त्यानंतर हनुमानजीचा 108 वेळा मंत्र जप करायचा आहे. जर तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे तो असा आहे की ओम हन हनुमंते नमः. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम हन हनुमंते नमः. त्यानंतर तुम्हाला हा 1.25 मीटरचा काळा धागा घ्यायचा आहे आणि त्याला सुरुवातीच्या टोकाला एक गाठ मारायची आहे आणि त्यानंतर पुढे त्यावर तुम्हाला हनुमानजीच्या पायावरील सिंदूर या गाठीवर लावायचा आहे. म्हणजे सुरुवातीला एक टोकापासून सुरुवात करून सुरुवातीची पहिली गाठ तुम्हाला मारायची आहे, तेथील सिंदूर घेऊन तुम्हाला या गाठीवर लावायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे दुसरी गाठ मारायची आहे, परत थोडा सिंदूर घेऊन त्यावर देखील लावायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला धाग्याला गाठी मारायची आहे आणि देवाच्या पायावरील सिंदूर या गाठीला लावायचा आहे. शेवटी दोन्ही टोके पकडून 10वी गाठ म्हणजे शेवटची गाठ आपल्याला मारायची आहे, त्यावर देखील सिंदूर लावायचा आहे. घरात कोणी आजारी असेल तर तुम्ही हा धागा त्यांच्या गळ्यामध्ये घालावा.
यामुळे त्याची जी काही बाधा असेल किंवा जी काही नजरदोष त्याला झाला असेल किंवा कुठली व्यक्ती आपल्याला सतत आपल्या घरामध्ये आजारी पडत असेल, त्यावर काही आपल्याला वाटत असेल की काही बाधा असेल तर ती ह्या गोष्टीने निघून जाईल. अजून काही समस्या असतील तर हा धागा घराच्या मुख्य दरवाजावर देखील आपण लावू शकता. जेव्हा आपली इच्छा, आपले कार्य पूर्ण होतील तेव्हा हा धागा आपल्याला हनुमानजीच्या मंदिरात जाऊन कोणत्याही एका कोपऱ्यात ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारचा हा साधा सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. यामुळे आपल्याला आपल्या जीवनातील जे काही दोष आहेत, ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत ते नक्कीच सुटायला मदत मिळेल. कसा वाटला हा साधा सोपा उपाय नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.